नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile. इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. हे बघू शकता, माझी बाग 2 वर्षे कंप्लीट झालेली आहेत. सुंदर अशी वाढ, सुंदर असा फुटवा पण आहे. आपण याला काही कल्टर वगैरे काही वापरलेलं नाही आतापर्यंत, पण काही झाडांना मोहर पण यायला लागलेला आहे आणि सुंदर अशी वाढ होत आहे. हे बघू शकता आपण झाडांचा आकार, वेळोवेळी फवारणी, खताचं शेड्यूल, खत मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने आपण स्वतः मॅनेजमेंट करतो त्याचं. हे बघू शकता मोहर, सुंदर असं बागेचं रूप तयार झालेलं आहे. नवीन फूट पण येते, सोबत मोहर पण निघत आहे. अशा पद्धतीनं बागेची वाढ होत आहे. सुंदर असं नियोजन हे बघू शकता आपण. जर माझा चॅनल आवडला, लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा, जय महादेश. Thank you.